क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त GM संस्थेच्या वतीनं विनम्र अभिवादन करण्यात आलं.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त GM संस्थेतर्फे अभिवादन करण्यात आलं. क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 198व्या जयंतीनिमित्त GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यंदाही सुपर मार्केट येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या अर्धाकृती पुतळ्यास GM संस्थेचे उत्सवाध्यक्ष अझहर शेख, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्मा निकंबे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा पुणे येथील भिडेवाड्यात सुरू केली. महात्मा ज्योतिराव फुले यांनी बालविवाहाला विरोध केला, तसंच विधवा पुनर्विवाहाचं समर्थन केलं. महात्मा फुले यांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी आपल्या वाड्यातील पिण्याच्या पाण्याचा हौद खुला केला असं सांगत विनम्र अभिवादन केलं. GM संस्थेच्या वतीनं यावेळी नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या.
क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. आज त्यांची 198वी जयंती आहे. आजच्या या त्यांच्या जयंतीच्या दिनानिमित्त मी भारत सरकारला एक विनंती करतो की क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना भारतरत्न पदवी प्रदान करावी व महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांचं कार्य भारतालाच नव्हे तर संबंधित देशाला एक प्रेरणा देणारं कार्य आहे. स्त्रियांसाठी पहिली शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केली. त्याचप्रमाणे विधवा पुनर्विवाहासाठी त्यांनी चळवळ उभी केली. बालविवाह रोखण्यासाठी त्यांनी चळवळ उभी केली व अस्पृश्यांसाठी आपल्या वाड्यातील पिण्याचा हौद त्यांनी अस्पृश्यांसाठी खुला केला. असे अनेक कार्य महात्मा फुले यांचे आहेत. मी आजच्या त्यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस व कृतीस विनम्र अभिवादन करतो.
यावेळी GM संस्थेचे उत्सवाध्यक्ष अझहर शेख, सामाजिक कार्यकर्ते ब्रह्मा निकंबे, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, यशपाल वाघमारे, महेश बनसोडे, अभि क्षीरसागर, मिलिंद तळभंडार, यशपाल कांबळे, निहाल क्षीरसागर, अजय कोळेकर, अभिनंदन गायकवाड आदींची उपस्थिती होती.